आज करणारे अगदी चमचमीत असा बेत. उन्हाळा म्हटलं की जेवायचं नकोच असतं, पाणी पिऊनच माणूस पोट भरतं. जर या पद्धतीने तुम्ही असं वांगं केलं ना तर 1 ते 2 भाकरी जास्त खाल, एवढंच सांगू शकते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण ताज्या ताज्या वांग्याचं अगदी चमचमीत तेल वांग. आणि हे तेल वांग मी करणार आहे ना तर गावरान पद्धतीनं हे तेल वांग करणार आहे. वांगी येत नाही तर मी सगळी काढून घेणार आहे. आणि ही वांगी आहेत ना मी घेतलेत माझ्या मिनी बागेतून. बघू शकताय वांगी दिसायलाच खूप छान दिसतात. आणि जी माझी मिनी बाग आहे ना आता खरंच खूप छान दिसायला लागली आहे. रेसिपी कशी केली आहे ना त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी ना इथं पॅन ठेवलाय मी आणि या पॅनमध्ये ना इथं बघा अर्धी वाटी आहे ना शेंगदाणे घेतले, हे घालून घ्यायचे आणि हे ना चांगले खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघा शेंगदाणे ना हलके भाजत आले ना की यामध्ये ना इथं बघा अगदी थोडासा तुकडा घेतलाय खोबऱ्याचा आणि हे सुकं खोबरं घेतलंय मी, हे एकत्रच आपल्याला भाजून घ्यायचंय. तर बघा खोबरं आणि शेंगदाणा आहे ना चांगलं भाजलेलं आहे, अगदीच करपू द्यायचं नाही. आता हे काढून घेऊया. आता यामध्येच आहे ना एक कांदा घालून घेते. तर कांदा आहे ना तो सुद्धा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस सुद्धा ऍड करायचे. थोडंसं तेल घालते, अगदी थोडंसं घातलंय कांदा भाजण्यापुरतं. आता यामध्येच ना आपल्याला बघा कांदा आहे ना हलकासा भाजला आलेला आहे. आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया. तर एक गड्डा लसूण घेतला होता मी, तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना तीळ घालून घ्यायचे आणि हे सुद्धा आहे ना हलकेसे भाजून घ्यायचे. कांद्याला तीळ चिकटले ना की बघा तीळ चांगले भाजले जातात आणि असे तडतड तडतड उडत नाहीत. हा सगळा मसाला भाजून झालाय, काढून घेऊया. हा मसाला आहे ना यामध्येच मी काढून घेणार आहे. आणि ना ताज्या वांग्याची ना असं भाजी ना खरंच खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये थोडंसं चमचमीत मिळालं ना खायला तर त्याची चव सुद्धा वाढते बघा. आता गॅस चालू केलाय आणि इथं हिरवी मिरची घेतली मी. आता हिरवी मिरची मी का भाजून घेते, उन्हाळ्यामध्ये बघा हिरवी मिरची बाधत नाही म्हणून अशी भाजून घेतली आहे. थोडेसे हलकेसे डाग पाडून घ्यायचे, एकदमच नाही पाडायचे आपल्याला. तर अगदी पारंपरिक पद्धतीनं करणार आहे मी इथं ही भाजी.
आणि उन्हाळ्यामध्ये बघा थोडंसंच हवं असतं खायला, पण चांगलं चटपटीत चमचमीत लागतं. आणि तसंही ना पाणी पिऊन पिऊन भूक मेलेली असते, मग थोडंसंच काहीतरी भेटलं ना तर पोटसुद्धा चांगलं भरतं. तर ह्या मिरच्या आहेत ना मी डाग पाडेपर्यंत चांगल्या भाजून घेते. ते बघा हलकेशा डाग पाडून घेतले, जास्त नाही भाजायचं, नाहीतर मग काय होतं मिरची आहे ना तव्यावर फुटते आणि त्याचं बी आहे ना चेहऱ्याला लागू शकतं किंवा चटका बसू शकतो. आता हे बघा मिरची चांगली डाग पडेपर्यंत भाजून घेतली, दिसत असेल तुम्हाला. आता ही मिरची आपण आहे ना काढून घेऊया. बघा मिरची काढून घेतली. आता इथं ना मी काही सौदा घेतलाय. तर बघा इथं जिरं घेतले, हिरवी वेलची घेतली, तमालपत्र घेतले, दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि इथं फक्त 4 काळी मिरी घेतली. हे मसालेत ना आपल्याला यामध्येच घालून घ्यायचे. तर यामध्ये ना बघा खूप सारी कोथिंबीर घेतली आणि ही कोथिंबीर आहे ना तिथलीच आहे जिथं मी वांगी लावली होती. आणि ताजी ताजी वांगी आणि ताजी ताजी कोथिंबीर कॉम्बिनेशन खूप छान लागतं असं चटपटीत वांग म्हटलं तर. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि हा मसाला आहे ना आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, नाही केलं पाण्याचा शक्यतो वापर नाही करत. तर माझी आई जी पद्धतीनं करायची ना त्याच पद्धतीनं मी तुम्हाला इथं दाखवते ही भाजी. यामध्ये ना थोडंसं कच्चं तेल घालून घ्यायचंय, याने आहे ना मसाल्याची चव खूप छान लागते. यामध्येच पाव चमचा हळद घालून घेणार आहे. इथं ना 1 चमचा गोडा मसाला घेतलाय, तर मी आहे ना 1 ते 1.5 चमचा इथं गोडा मसाला घालून घेणार आहे. इथं ना अर्धा लिंबू घेतले आणि हे लिंबू आपल्याला यावर पिळून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवूया आणि पाणी न घालता हा मसाला वाटून घेऊया. मसाला चेक करूया. ते बघा कमीत कमी पाण्याचा वापर करून हा मसाला चांगला वाटून घेतलाय. आता यामध्ये ना हा दालचिनीचा तुकडा राहिलेला आहे, काही हरकत नाही कारण याचा सुवास आहे ना तेलामध्ये आपण जेव्हा मसाला हा घालतो त्याचा सुवास चांगला उतरतो. आता हा मसाला आहे ना आपण साईडला ठेवून घेऊया. आता इथं बघा ही अशी वांगी घेतलीत आणि ताजे ताजी वांगी आहे ना खरंच खूप छान लागतात.
आणि थोडीशी ना कवळी कवळीच वांगी घेतलीत मी, ते बघा. आणि थोडीशी आहे ना चेक करायची. तर बघा नवीन वांग असलं ना झाडाचं तर त्याला कीड नाही लागत. उन्हाळ्यात असं म्हणतात कीड लागती, पण जर वांग्याच्या झाडांची ना काळजी चांगली घेतली ना तर कीड नाही लागत. आणि बघू शकता आतून अगदी पांढरी शुभ्र अशी वांगी आहेत. आणि काय करायचंय, इथं पाणी घेतलंय, या पाण्यामध्ये ना हे वांग टाकून द्यायचंय. म्हणजे काय होतं, आतून आहे ना काळी पडत नाही वांगी. तर तुम्ही ना यामध्ये थोडीशी हळद सुद्धा घालू शकता. तर आता मी नाही घालणार आहे कारण ताजीच वांगी आहेत. आणि आपल्याला काय करायचं, याची ना अशी चीर पाडून घ्यायची आणि चेक करायचे व्यवस्थित आतून की वांग किडकं तर नाही ना. तर ही घरची वांगी आहेत ना, म्हणून बघा कीड अजिबात नाहीये, कारण मी ह्या वांग्यांची ना वांग्यांच्या झाडाची काळजी खूप घेते. तर मला ना पहिल्यांदा बघा शेतीची बिलकुल सुद्धा आवड नव्हती का, म्हणजे आवडायचीच नाही मला शेती, कारण बऱ्याच वेळा मी ऐकले की शेतकऱ्यांविषयी, त्याच्यामुळे मला शेतीची आहे ना बिलकुल आवडच नव्हती. पण म्हटलं की जाऊन दे, आपण आपलं स्वतःचं तरी भागवू शकतो ना, म्हणजे थोडंसं लावून. म्हणून मग मी काय करते, मिस्टरांच्या मागं लागते सीझनच्या वेळेला की वांग्याची रोपं आणून द्या, मिरच्यांची रोपं आणून द्या. आणि मग मी स्वतःच लावते आमच्या घराच्या पुढं. आणि आम्ही कसं आहे गावाला असल्यामुळे ना शेतातच राहिलंय, त्याच्यामुळे मग बरं पडतं. आणि गावाला राहून म्हणतात का नाही काहीतरी फायदा करावा माणसाने, तर तसं माझं काहीतरी रोजच्या रोज चालूच असतं, काय नाही काय वेगळं करतच असते मी. तर बघा बोलता बोलता ना इथं वांगी सगळी अशी चिरून घेतलीत मी, छान अशी पांढरी शुभ्र आहेत वांगी. आता ही चिरलेली वांगी आहेत ना साईडला ठेवूया. आता जो मसाला केला होता ना तो आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये दालचिनीचा तुकडा दिसत होता, काहीच हरकत नाहीये. बघा आपण बिर्याणी करतो त्याच्यामध्ये दालचिनी अख्खीच घालतो ना, पण त्याचा सुवास किती छान येतो भाजीला किंवा त्या बिर्याणीला. आता हा मसाला सगळा काढून घेतलाय मी. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ आपण सुरुवातीपासून घातलं नव्हतं, मसाला वाटताना सुद्धा मी घातलं नव्हतं. आता मसाला जेव्हा आपण वांग्यामध्ये भरणार आहे ना तेव्हा मी मीठ घालते. आता यामध्येच ना थोडंसं अगदी कच्चं तेल घालून घेते आणि हा मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे मीठ घातलेलं तेल घातलेलं व्यवस्थित असं लागलं जातं. आणि खरंच एकदा ना या पद्धतीने असं खारं वांग करून बघा, खूप छान चव लागते. तुम्ही एक भाकरी जास्त खाल इतकंच मी सांगू शकते, कारण बघा उन्हाळ्यामध्ये थोडंसं चटपटीत आणि चमचमीत खायला मिळालं ना तर जेवण जास्त जातं. आता हे वांग आहे ना आपल्याला यामध्ये चांगलं असं भरून घ्यायचंय.
तर बघा मी मागं पण मी वांग केलं होतं, तर त्यामध्ये ना मी सांगितलं होतं की देठामध्ये ना मीठ भरून घेऊ शकता. आता मी यामध्ये मिसळले त्याच्यामुळे मी देठामध्ये काय मीठ नाही घातलेलं. ते बघा असं चांगलं वांग भरून घ्यायचंय आणि अशी सगळी वांगी आहेत ना मी भरून घेते. ते बघा सगळा मसाला आहे ना चांगला असा भरून घेतला. आता हा मसाला आहे ना तो साईडला ठेवायचा आहे आपल्याला. आता इथं ना बघा मी पहिल्यांदाच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये ना आपल्याला थोडीशी मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी ना छान अशी तडतडू द्यायची, त्याने ना खमंगपणा चांगला येतो खऱ्या वांग्याला. आता जो मसाला केला होता ना राहिलेला तो आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे या तेलावर, अगदी हलकासा परतून घ्यायचा. आता हा मसाला आहे ना एका साईडला करायचा आहे आणि जे वांगी होती ना आपली ती यामध्ये भरलेली वांगी घालून घ्यायची आणि यामध्ये ना पाण्याचा अंश घालायचा नाहीये, फक्त तेलावर ही वांगी आपल्याला चांगली परतून परतून घ्यायची. म्हणजे काय होतं मसाल्यांचं कोटिंग चांगलं येतं याला. आणि फास्ट गॅसवरच बघा मी पहिल्यांदा परतून परतून घेते आणि वांग ताजं असल्यामुळे काय होतं ना लवकर शिजलं जातं, अगदी पूर्णागत हे वांग शिजतं आमच्या गावच्या भाषेत सांगायचं झालं तर. तर बघा फास्ट गॅसवर आहे ना वांगी चांगली भाजली ना तर बघू शकता डाग किती चांगले पडले ते. आता काय करायचंय आपल्याला पाणी घालायचं नाहीये यामध्ये, थोडं सुद्धा पाणी घालायचं नाही, झाकण ठेवायचंय आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो करायची आहे. लो हीटवर आहे ना हे वांग चांगलं शिजवून घ्यायचंय, एक 7 ते 8 मिनिटं लागतात. वांग ना आपण चेक करूयात. तर बघा मसाला आहे ना अजिबात करपला नाहीये. मीडियम हीटवर केलं ना स्लो गॅसवर तर मसाला खूप छान भाजला सुद्धा जातो आणि करपलेला सुद्धा नाही मसाला. आणि या मसाल्याची चव खूप छान लागते या वांग्याला. आता वांग ना आपलं शिजलंय का नाही ते आपण चेक करायचंय. तर कसं करायचंय चेक ते दाखवते. इथं चाकू घेतलाय आणि हा चाकू आहे ना आपल्याला असा घालू वांग्यामध्ये ना असं खुपसून बघायचंय, देठामध्ये बघायचं. ते बघा छान असं शिजला जातोय, शिरला जातोय वांग चाकू वांग्यामध्ये. आणि हे वांग आहे ना आपलं तयार झालंय सर्व करण्यासाठी. सर्व कसं करायचंय ते बघूया. इथं प्लेट घेतली आहे मी आणि वांग ना असं काढून घेऊया. आणि असं वांग आहे ना बघा उन्हाळ्यामध्ये भेटलं ना खरंच एक भाकरी ना तुम्ही जास्त खाली इतकं चवीला लागतं. आणि असं वांगं ना बघा गावाला तर करतात, मस्त असं शेतामध्ये भाकरी घ्यायची, त्याच्यावर ही वांगी ठेवायची आणि मस्त आस्वाद घ्यायचा. त्यावर आहे ना थोडंसं लिंबू, तर लिंबू आहे ना तुम्ही पिळा, खरंच खूप छान चव लागते लिंबू पिळ्यामुळं. तर तुम्हाला ना थोडंसं झूम करून दाखवते. तर हे बघा वांग आणि वांग्याचा मसाला खूप छान असा दिसतोय. भाकरीसोबत गरमागरम भाकरी किंवा चपाती, आणि जरी भाकरी चपाती नाहीच भेटली तर डाळ भातासोबत हे वांग अफलातून लागतं. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असा हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. अगदी गावरान पद्धतीने इथं वांग केले. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.